महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य सादर जे एम फाउंडेशनवर बी स्टार हॉस्पिटल जामनेर यांच्या संयुक्त विद्यमाने आज भाजपा बोदळ मंडळतर्फे शेलवळ येथे आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले या आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिरास याप्रसंगी उपस्थित भाजपा जळगाव पूर्व जिल्हा अध्यक्ष श्री चंद्रकांत अण्णा भावीसकर बोदळ भाजपा तालुका अध्यक्ष श्री अमोल देशमुख राज्य परिषद सदस्य श्री मधुकर राणे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री प्रभाकर पाटील श्री राजेंद्र डापसे श्री परमेश्वर टिकारे श्री विक्रम पाटील विश्वास जवरे मोहन देठे उमेश पाटील जनार्दन चौधरी मुरलीधर जंजाळ दीपक जवरे गणेश माडी गजानन पर्वते दिलीप कापसे निलेश माडी जगदेव माळी तसेच अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आणि पंचक्रोशीतील नागरिक बंधू बंदी भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते म्हणजे बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात देमाण पद्धतीने साजरा होणार आहे तर त्याच्याच पूर्वसंध्येला म्हणून किंवा पूर्व दिवसाला म्हणून आपण या बोर तालुक्याच्या घरामध्ये आज आरोग्य तपासणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला होता तर करता मानतोय श्री धनराज चौधरी सर संदीप पाटील सर आणि समस्त आपली जी एम फाउंडेशन आणि रुबी स्टार हॉस्पिटलच्या या टीमचे आपल्या सचिन भाऊ आणि विशेष करून शेळगाव भागातले आपले राजीवूड आमचे विश्व विश्वास भाऊ चावडे मुरेंदर भाऊ उमेशजी पाटील आणि स्वतःचे चित्रपीठ घेत आहे आमचे दीपकजी चावळे यांचे मित्रांनो वाढदिवसाच्या निमित्त बॅनरबाजी केली जाते बाकीच्या गोष्टींच्याही माध्यमातून वाढदिवस साजरा केला जातो परंतु प्रदेशावरून सूचना होत्या रवींद्र चव्हाण साहेबांच्या आणि विशेष करून माननीय गिरीजीबाबू महाजन यांच्या नेतृत्वात सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपल्या भोदवळ तालुक्यामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन आणि आरोग्य शिबिराचं आयोजन केलं पाहिजे तर आपण प्रामुख्याने आपल्या चार गणांमध्ये साळशिंगी शेलवड नाळगवाणी म्हणून या चार गणांमध्ये शिबिर घेत आहोत त्यातलं पहिलं शिबिर यशस्वीपूर त्या जे पार पडलेलं ते शेलवड म्हणून आणि देखील रक्तदान शिबिर आपण घेत आहोत परंतु शेलवड भागामध्ये जेव्हा शिबिर घेतोय आपण आणि विशेष करून निदान शिबिर घेत आहोत तर इथं हा जो आपण जो बघणार आहोत आपण आपले दीपक्षी रापोटी हा जो आम्हाला समावेश उपलब्ध करून दिलेला आहे संपूर्ण टीमला तर त्यांचं नाव आहे त्या आदरणीय व्यक्ती आहेत आदरणीय गांधीला प्रकाश दर्डिया ज्यांना डॉक्टर म्हणून निघाली तर त्यांची ख्याती आहे शिरोड परिसरामध्ये बरोबर प्रकाश संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही तुमच्या आभार ज्यामुळे भारतीय जनता पार्टी हे सेवा कार्यावर रुजवू आहे तर तार आज जवळजवळ पावणे दोनशे रुग्णांची तपासणी जंग फौंडेच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्यातल्या पंधरा रुग्णांवर ही शस्त्रक्रिया होणार आहे सोबतच पंचवीस रक्तदात्यांनी इथं आपल्या रक्तदातांचं योगदान दिलेलं आहे आणि आता हा जो कार्यक्रम आहे आजपासूनचा तेवीस तारखेपर्यंत चालणार आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आणि संपूर्ण सेवेदार गिरीश भाऊ महाजन यांना कारण त्यांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे की भाजपचा सेवा कार्य भाजपचा सेवा भाव संपूर्ण तळागाळामध्ये पोहोचवण्याचं काम तुम्ही करायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला माझं जे जे सहकार्य लागणार आहे ते मी तुम्हाला देणार आहे म्हणूनच विपक्षीला मी विनंती करत बाहेरच्या अँब्युलन्स त्यांनी दाखवायचे आहेत पेशंट दाखवायचे आहेत पेशंट आता जवळजवळ रवाना केलेले आहेत डॉक्टर साहेबांनी पॉर्निओ रुग्णांची तपासणी झाल्यानंतर पंधरा रुग्ण आहेत तर प्रिवासामध्ये तुम्ही बघू शकता पन्नास पन्नास लाखाच्या अँब्युलन्स गिरीश भाऊ महाजन यांनी पाठवलेले आहेत तिथं कार्डिओ केले जातील टुडिंको केले जातील कोणाचे अजून कष्टी केल्या जाते कोणाचं हरण्याचे ऑपरेशन केले जाते कोणाचं स्टोन काही ऑपरेशन बसत नसता नाही डॉक्टर साहेबांना सांगितलं की बाबाचा आशीर्वाद आहे की कुठलाही रुग्ण पैशामुळे दगावला गेला नाही पाहिजे किंवा आपली शस्त्रक्रिया वंचित ठेवली नाही पाहिजे म्हणून हे सगळं आज रेदीचे कार्यक्रम पार पडलेला आहे याचं श्रेय मी शेळगोळ घातील सगळ्या त्या कांदेन बाबकर देतो आणि हे सगळ्या माझ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना देतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो बाबा यांचे की ज्यांनी आम्हाला हा प्रमास उपलब्ध करून दिला जय हिंद जय महाराष्ट्र जय सीता